नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी डॉक्टर गजानन गिऱ्हे, आपले माझे शेती माझे प्रयोग या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आपण आपल्या पंधरा नोव्हेंबर रोजी आपण पेरणी केलेल्या जी डब्ल्यू चारशे शहाण्णव या गव्हाच्या प्लॉटमध्ये उभे आहोत आणि आज रोजी जवळपास हा परिपक्व झालेला गहू अजून सोंगणीस आलेला नाही, तर कसा आहे आणि याचं ॲव्हरेज काय लागेल याचा एक अंदाज घेऊ. आणि याच्या जी काही व्यवस्थापन आहे याचे व्हिडिओ आपण माझी शेती माझे प्रयोग डॉक्टर गजानन गिऱ्हे या यूट्यूब चॅनलवर पाहू शकता. तर हा जवळपास पाच एकरापर्यंत आपला जी डब्ल्यू चारशे शहाण्णव हा गहू पेरणी केलेला आहे. पंधरा नोव्हेंबरची याची पेरणी आहे आणि आज जवळपास पंचवीस नोव्हेंबर म्हणजे जवळपास एकशे दोन ते तीन दिवस झालेले आहे. काही ठिकाणी असा थोडा हिरवा आहे अजून आणि बाकी तो आता परिपक्वतेकडे जात आहे. आपण जवळपास पंच्याण्णव व्या दिवशी याचं शेवटचं पाणी दिलं, म्हणजे नव्वद सहाव्या दिवशी पकडता येईल. पाच ते सात दिवस याला भिजवण्यास लागतं. नव्वद सहाव्या दिवशी आपण याला भिजवणं सुरू केलं होतं शेवटचं पाणी. आणि या भागात रोह्यांचा खूप त्रास असल्यामुळे ही जी काही अशी ही जी या साईडची बाँड्री दिसते आणि हे काही झाडं आहे, या झाडावर माकडांनी जे काही खालचा गहू आहे तो खराब केलेला आहे आणि रोही या प्राण्यांनी दोन ते तीन ठिकाणी आता हे या ठिकाणी आपण येऊ, हे असे पूर्ण खळगे पाडून ठेवलेले आहेत. एक समोर आहे, एक इथे आहे, एक तिकडे मागे आहे, एक त्या कोपऱ्यात आहे. असं नुकसान होतच राहतं. आणि याशिवाय आता यांचं म्हणजे रस शेतातून एका वेळेस पंचवीस ते तीस रोही गेल्यानंतर हे पहा, हे असे जे काही रस्ते पडलेले आहेत, उभे आडवे तिरपे, यांच्या माझे आमचे दोन शेर टोडो गब्बर पळतात, त्याने अशी गव्हाची बरीच मोडतोड होते आणि तो जमिनीवर हा असा झोपतो. आणि आपण हार्वेस्टिंग तर हार्वेस्टरनंच करतो, त्यामुळं हा जवळपास खालीच राहून जातो. म्हणजे हे जे काही नुकसान आहे रोह्यांमुळं हे होणार आहे. आणि त्या साईडला हे पहा, हे या ठिकाणी पुन्हा एक असं, तर हे अशी याची ओंबी पडलेली आहे. यातील गव्हांचा रंग आपण पाहूया. तर अंदाजे याचं ॲव्हरेज कसं लागेल हा करताना आता आपण बघूयात. पण हे असं हरणं आणि रोही यांच्या जाण्या येण्याचे जे काही वाटा आहेत याच्यातच कमीत कमी दोन ते अडीच पोते गव्हाचं नुकसान होऊ शकते. आणि हे जे शेत आहे त्या टोकापासून तर या टोकापर्यंत जवळपास एक हजार फूट लांबी आहे आणि जर एक हजार फुटात हे लांब कळप पळाला तर किती नुकसान होत असेल याचा अंदाज आपण करू शकता. आपण गव्हाच्या पाच ओंब्या घेऊन त्यातली ही गव्हाचे दाणे मोजले तर कोणत्या याच्यामध्ये सदोतीस, अडोतीस, चाळीस, तीस, अठ्ठावीस अशी दाण्यांची संख्या भरते आणि त्याची सरासरी चौतीस ते पस्तीस पस्तीसपर्यंत येते. म्हणजे एका ओंबीत सरासरी पस्तीस दाणे असले तर एकरी साधारणपणे सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस किलो बी पडेल असेल तर आमच्या मते एकरी तेरा ते पंधरा क्विंटलच्या दरम्यान ॲव्हरेज यायला हवे. कारण काही ठिकाणी दाणा बारीक झालेला आहे, बऱ्याच ठिकाणी ओंब्या आहेत पण त्या हार्वेस्टरमध्ये येणार नाही कारण त्या खाली पडलेल्या आहेत, त्यामुळं त्याचाही फटका बसणार. आणि आपण या गव्हाला सहा पाणी दिले तरीसुद्धा दाण्याची साईज बारीक राहिलेली, याच्यावर जिब्रॅलिक ॲसिड, मायक्रोन्युट्रियंट बावन्न चौतीस असा स्प्रे घेतला. कदाचित चारशे शहाण्णवचा दाणा आखूड असेल किंवा त्या बियाण्याचा होता म्हणून या दाण्याचा आकार तसा आहे. तर बघूया याची झडती किती येते. आपला अंदाज काय की जर एका ओंबीत चौतीस ते पस्तीस दाणे राहत असतील तर एकरी पन्नास किलो बियाणे पेरल्यावर किती झडती देते हे कॉमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद.